सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. विद्यार्थी मित्रांनो, AI शिका व जिंका या मालिकेच्या आजच्या कूपन क्रमांक 10मध्ये आपण विचारलेल्या प्रश्नाचं अचूक उत्तर अभ्यासूया. कूपन क्रमांक 10, प्रश्न AI कशाचा सर्वाधिक वापर करतो? आणि या कूपन क्रमांक 10चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डेटा. पर्याय क्रमांक 2 समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तपासून घ्या, म्हणजे चुका होणार नाहीत, कारण एकदा चुकलेलं उत्तर खाडाखोड केलेलं ग्राह्य धरलं जाणार नाही, याची दक्षता घ्या. अजूनही तुम्हाला स्पर्धेची प्रवेशिका मिळाली नसेल तर तुमच्या पेपर विक्रेत्याकडे, लोकमतच्या कार्यालयात, शाळेत तुम्हाला त्या प्रवेशिका उपलब्ध करून दिल्या जात आहेत, त्या तुम्ही वापरा. तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.